मुक्ता, आज मस्त चिवळीची भाजी बनवू आणि व्हिडिओ टाकू आपण.
हो का नाही, तर माझी सगळ्यात आवडती भाजी म्हणजे चिवईची भाजी आहे आणि आम्हाला कुठून आणायची आवश्यकता नाही. माझ्या घरामागं भरपूर अशी चिवईची भाजी निघालेली आहे आणि हप्त्यातून आम्ही 2 वेळेस तरी चिवईची भाजी खातो, कारण हे उन्हाळ्यामध्ये शरीराची उष्णता कमी करते, तर खायला काही हरकत नाही. ते शरीरासाठी चांगलं असते, ते नक्की खायलाच पाहिजे. आणि मस्तपैकी आज झटपट अशी चिवईची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. जशी बनवते तशी बनवून बघा आणि खाऊन बघा, चवीला भन्नाट होणार आहे. चला तर मग आता मी हे तोडून घेतलेले आहे, त्याला लागणारं साहित्य पण मी कापून घेतलं. तर हे बघा, 2-3 पालकांदे मी कापून घेतले आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या, थोडासा कढीपत्ता, 2 मिरच्या कापून घेतल्या आणि अर्धच टमाटर कापून घेतलेला आहे मी. तर आपली कढई मस्तपैकी तापलेली आहे, तर त्याच्यात मी आता 2 आपलं तेल टाकून घेतो. त्याच्यात टाकायचे अर्धा चम्मच मोहरी. मोहरी तडतडली, टाकायचं अर्धा चम्मच जिरा आणि थोडीशी मी सोप टाकून घेते. सगळं व्यवस्थित तडतडू द्यायचं चांगलं आणि नंतर टाकते हिरवी मिरची. एक कापून घेतलेली हिरवी मिरची टाकली याच्यात आणि कढीपत्ता आणि ह्या 2-3 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या त्या टाकते. हे थोडंसं लालसर झालं म्हणजे हा कापून घेतलेला पालकांदा मी याच्यात टाकून देते. आपल्या गॅसपेक्षाही चुलीवर झटपट तयार होते आपलं, बघू शकता तुम्ही. याला कसली पावर गिअर वळाचं काम नाही, ते मस्त चालू राहते. तर आपला पालकांदा पण झालेला आहे. तर याच्यात मग आता अर्धा टमाटर कापून घेतलं, हे टाकते. तर आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घेतलाय, अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, थोडीशी कस्तुरी मेथी आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं. त्याच्यामध्ये मी टाकून घेते आता.
तर हे सगळे मसाले व्यवस्थित झाले. तर हे चिवईची भाजी आता मी याच्यामध्ये टाकून घेते. तर ही मी तोडण्याच्या आधीच चांगली 2-3 पाण्यानं धुवून घेतली होती आणि ती सोकू दिली, नंतर तोडली. तर लगेच लगेच धुवायची नाही, पहिले सोकू द्यायची, धुवून सोकू द्यायची, नंतर टाकायची. हे बघा पूर्ण तेलामध्ये अशी चिंबू द्यायची. आता हे पूर्ण झालेले आहे. तर याच्यामध्ये आता मी टाकते वरतून बेसन. तर महत्वाची टीप म्हणजे सुरुवातीला त्या भाजीमध्ये बेसन मिसळायचं नाही, ते पूर्ण होऊ द्यायचे, नंतर वरतून बेसन टाकायचं, चवीला मस्त होते. जेवढं आपल्याला लागेल असं बेसन टाकायचं. थोडंसं टाकून घेते आणखी, जास्त मोकळी फळफळ करायची नाही, ते घास फसते नाही तर खायच्या वेळेस. साधारण त्याला 5 मिनिटं असं होऊ द्यायचं, म्हणजे आपली चिवईची भाजी झाली, पण बेसन थोडंसं व्हायचं आहे, तर 5 मिनिटं असं होऊ द्यायचं, नंतर आपली चिवईची भाजी बनून तयार होऊन जाणार. तर आपली chivaichi bhaji शिजून तयार झालेली आहे. तर आता याला एका प्लेटीत मी काढून घेते. बघू शकता तुम्ही, काय छान कलर आला याला. आणि तर आपल्या चिवईची भाजीची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडली असणार आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.